महाराष्ट्रामध्ये नवीन शासन आल्यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीस पासन आम्ही पदभरती सुरू केली होती आपल्याला कल्पना आहे की राज्य सरकारने पंच्याहत्तर हजार नवीन पद भरण्याची घोषणा आमच्या मुख्यमंत्र्यांनी केली होती आज सभागृहामध्ये मी माहिती दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या सगळ्या पदांची भरती आम्ही सुरू केली त्याच्या परीक्षा घेतल्या आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं या परीक्षा पार पाडल्या एक अमरावतीची घटना जर सोडली किंवा तलाठी परीक्षेमध्ये जो काही पेपर चुकला होता आणि नंतर ती परीक्षा पुन्हा घेण्याचं आपण ठरवलं या व्यतिरिक्त अतिशय पारदर्शीप्रमाणे ही परीक्षा पूर्ण झाली आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक प्रकारे नवीन रेकॉर्ड हा आमच्या शासनाने तयार केला आहे आतापर्यंत ऑगस्ट दोन हजार बावीस नंतर सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस सत्तावन्न हजार चारशे बावन्न तरुणांना प्रत्यक्ष नियुक्तीपत्र आम्ही दिलेलं आहे या व्यतिरिक्त ज्यांची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आता या महिन्याभरात किंवा सव्वा महिन्यात ज्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल अशी संख्या एकोणीस हजार आठशे त्रेपन्न आहे म्हणजे आपण जर बघितलं तर पंच्याहत्तर हजार भरती करण्याचा आम्ही जी घोषणा केली होती त्याच्या अगेन्स्ट सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना सरकारमध्ये नोकरी देण्याचं काम याची सगळी प्रक्रिया राज्य सरकारने पूर्ण केली आहे आणि नियुक्तीपत्र दिलेलं आहे आणि देण्यात येत आहे या व्यतिरिक्त आता जे अंतिम स्टेजला आहे असे पद आहेत जवळपास एकतीस हजार दोनशे एक ज्याची प्रक्रिया पुढच्या तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत म्हणजे आपण जर याचा एकूण हिशोब लावला तर एक लाख आठ हजार नोकऱ्या सरकारमध्ये या एका अडीच वर्षाच्या टर्ममध्ये या सरकारने दिलेल्या आहेत किंवा सरकार देतं आहे हा देखील एक रेकॉर्ड आहे पारदर्शी पद्धतीनं हे सगळं काम आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि ज्या काही थोड्या घटना झाल्या त्याही घटना होऊ नये म्हणून आमच्या सरकारने हा निर्णय घेतला आहे की स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात एक त्याच्यामध्ये गैरप्रकार होऊ नये म्हणून नवीन कायदा राज्य सरकार या ठिकाणी तयार करत आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत की याच अधिवेशनामध्ये हा कायदा या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत जेणेकरून पुढच्याही प्रक्रिया या सगळ्या पारदर्शी पद्धतीनं होतील तिसरी एक महत्वाची मागणी जी सातत्याने या ठिकाणी येत होती की वर्ग क ची पदं देखील एमपीएससीच्या माध्यमातून भरली गेली पाहिजे मागच्या कॅबिनेटला त्याचाही निर्णय हा राज्य सरकारने घेतला आहे आणि टप्प्याटप्प्याने वर्ग कची सगळी पदं ही एमपीएससीला वर्ग करण्यात येणार आहेत त्यामुळे ती पदं देखील एमपीएससीच्या माध्यमातून या ठिकाणी भरण्यात येतील मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या तरुणाईला एका दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये किंवा अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक लाख नोकऱ्या देण्याचा एक नवा विक्रम आणि तेही पारदर्शी पद्धतीनं देण्याचा नवा विक्रम हा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे निश्चितपणे याच अधिवेशनामध्ये तो कायदा मांडण्यात येणार आहे विविध संघटनांची देखील आम्ही चर्चा केलेली आहे काही विद्यार्थी संघटनांची देखील आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे याच अधिवेशनात तो कायदा आम्ही मांडणार आहोत तीन नवीन कायदे आजपासून सुरू झालेले आहेत नवीन कायदे सुरू झालेले आहेत मी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण ब्रिटिशांनी केलेले कायदे इतके वर्ष आपण त्या ठिकाणी वापरत होतो ब्रिटिशांनी कायदे करताना जनतेची सेवा करण्याच्या उद्देशाने कायदे केले नव्हते भारतीयांवर राज्य करण्याकरता त्यांना सब्जेक्ट म्हणून वापरण्याकरता त्यांच्यावर त्या ठिकाणी आपलं राज्य चाललं पाहिजे या हेतूने या कायद्यांच्या तरतुदी केल्या होत्या पण भारताच्या संसदेने नवीन कायदे पास केले आणि ते कायदे आजपासून लागू झालेले आहेत निश्चितपणे मी याचं स्वागत करतो अर्थातच कायदे आज लागू झाले आहेत तर काही काळ ते सेटल होण्याकरता देखील लागतील कारण आता तरतुदी बदललेल्या आहेत त्याचे क्रमांक बदललेले आहेत म्हणजे गमतीचा भाग म्हणून सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये आपण चारशे वीस असा एक सर्रास उल्लेख फसवणुकीकरता करायचो आणि हा माणूसही चारशे वीस आहे असं म्हणायचो आता त्याचाही क्रमांक बदललेला आहे त्याचा नवीन क्रमांक माझ्या माहितीप्रमाणे तीनशे अठरा असा काहीतरी जे काय असेल अठरा असेल अडुसष्ट असेल मला कल्पना नाही पण सांगायचा उद्देश आहे की त्याचाही क्रमांक बदललेला आहे अशा प्रकारे हा सगळा बदल झालेला आहे अर्थातच याचे सगळे पोर्टल आपण तयार केलेले आहेत कारण आपण आरची नोंदणी ही सगळी ऑनलाईन करतो ते ऑनलाईन सगळे पोर्टल चेंज करून त्यात नवीन कायदे फीड करण्यात आलेले आहेत त्यामुळे फार त्रास होईल असं नाहीये पण निश्चितपणे एक एवढी मोठी व्यवस्था जी शंभर वर्षाहून अधिक चाललेली आहे ती आपण बदलतो तर ती बदलत असताना त्याला काही महिने सेटल होण्याकरता लागतील काही अडचणी येतील त्या अडचणी दूर करण्याकरता देखील व्यवस्था आम्ही उभी केली गोष्टी होणार की फक्त नावं बदलली तरी न्याय मिळाला पाहिजे ज्यांनी अभ्यास केला नाही ते लोक असंच बोलतील अशा कायद्यांवर अभ्यास करून बोलायचं असतं ज्यांना अभ्यास करायचं नाही सकाळी उठलं की खोटं बोल दुपार झाली की खोटं बोल संध्याकाळ झाली की खोटं बोल जेवायच्या आधी खोटं बोल पचलं नाही तर पुन्हा खोटं बोल अशा प्रकारचे जे खोटे लोक आहेत त्यांना काय उत्तर द्यायचं त्यांनी वाचावून चर्चा करावी माझं त्यांना आव्हान आहे त्यांनी चर्चा करावी अनिल पाटला नावाने काल तुम्ही स्टेटमेंट केलं होतं त्याला जोडून आता हे स्टेटमेंट जोडलं जाते मंत्री अनिल पाटील हे राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये येतील अशी चर्चा सुरू होती काल तुम्हाला या संदर्भात प्रश्न विचारला कालचा प्रश्न अनिल पाटलांच्या संदर्भात नव्हता आणि मंत्री अनिल पाटील भाजपमध्ये येतील अशी कुठली चर्चाही नाही आणि अशा प्रकारचा कुठला विचारही नाही सर एक रुपये पीक विमा योजनेसंदर्भात जेव्हा शेतकरी केंद्रावर जातात तेव्हा शंभर रुपये त्यांच्याकडून आकारले जातात या केंद्र चालकांचा दादाजी अशी जी, जी मनमानी केंद्र चालक करत असतील त्यांचा परवाना रद्द करण्यात येईल आला म्हणतात की शंभर रुपये घेतल्याचं काय झालं आम्ही तीन चार हजार सतरा एक रिपोर्ट ऐसे कोई भी प्रश्न कभी भी पूछोगे थोडी जानकारी रहती है यार

नए क्रिमिनल लॉज हमारे देश में लागू हुए हैं करीब करीब 100 साल के बाद और आजादी के 75 वर्षों के बाद अंग्रेजों ने बनाए हुए कानूनों को हमने नकार दिया है और हमारे देश के कानून तैयार किए हैं मैं इसके लिए देश के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी और देश के गृहमंत्री सम्मानीय अमित शाह जी इन दोनों को बहुत बहुत बधाई देता हूं उनका आभार भी व्यक्त करता हूं विशेष रूप से यह इसलिए भी महत्वपूर्ण है कि अंग्रेजों ने जब कानून तैयार किया तो उनके सामने लक्ष्य ये था कि हिंदुस्तानियों पे भारतीयों पे हम राज कैसे करें उनको हम सब्जेक्ट के रूप में कैसे इस्तेमाल करें उनका दमन हम कैसे करें वो आजादी की लड़ाई लड़ पाए इसलिए हम क्या करें आजादी के विचार को हम कैसे दबाएं इस प्रकार के विचारों से प्रेरित होकर वो कानून बनाए गए थे अब देश में लोकतंत्र है लोकतंत्र में पुलिस ये कानून व्यवस्था के माध्यम से देश के नागरिकों की सेवा करने की एक मशीनरी के रूप में काम करती है उस मशीनरी को उसी प्रकार के कानून होने चाहिए ये इसका मकसद है साथ साथ हमारे क्रिमिनल लॉज में और हमारे प्रोसेसेस में जिस प्रकार से अपराधी छूट जाते थे जिस प्रकार से न्याय मिलने में देरी होती थी ये सारी चीजों के ऊपर इन कानूनों ने एक बहुत अच्छे तरीके से एक कंट्रोल लाया हुआ है तो मैं ऐसा मानता हूं कि देश में आज एक नई शुरुआत हुई है मैं केंद्र सरकार को बधाई देता हूं